यावर्षी निसर्गाने आपल्याला चांगली साथ दिलेली आहे त्या दुष्काळी पट्ट्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं या ठिकाणी आपले जे काही नैसर्गिक पाण्याचे सोप आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आलेले आणि माझ्या सह मंचावर बसलेल्या सर्वां सर्वांना या अतिशय सुखद अशी बाब म्हणायला काही हरकत नाही कारण टंचाईचा सामना करणं टंचाईवरचा उपायोजन करणं हे पाहिजे तितकं सोपं काम नसतं परंतु यावेळेस निसर्गाने आपल्याला चांगल्या प्रकारे साथ दिल्याने यावर्षी काही याचं सांभ सामना आपल्याला करावा लागेल अशी परिस्थिती मला तरी वाटते आणि त्याच पद्धतीनं अनेक पंढर विकास संस्था किंवा या भागातील नागरिक अनेक वर्षापासून ज्या बाबीचा पाठपुरावा करत आहे ते म्हणजे कुठली पाठबंधारे प्रकल्पामध्ये या आपल्या पासता गावांसाठी काही ठराविक पाण्याचा साकार त्या ठिकाणी आरक्षित करण्यात यावा या मागणीची दखल घेऊन तत्कालीन पालकमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये या विधाचा प्रांत म्हणून मला देखील सहभागी होण्याची संधी मिळाली आणि मला असं वाटतं सुधारितसाठी साधारणपणे जिल्हा नियोजनामधून शासन निधी मंजूर झालेला आहे परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये राज्याच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळं झालेला नसेल परंतु पुढच्या शंभर टक्के आपल्याला मिळेल आणि याच्या माध्यमातून आण्यासह जे काही आपले चार पाच सहा गाव आहे ते नेहमी दरवर्षी आपल्याला उशा जा जावं लागतंय तर ह्या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आणि पिकांचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याची चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी निर्माण झाली आहे त्याचा निश्चितपणाने ये या ठिकाणी तुमच्या सर मला देखील अशी असा आनंद या प्रकरणामध्ये मित्रांनो आज आपला गुणगौरव करत असताना तर म्हणजे साडे अकराला मला जुन्नरला माझा गोड असतो परंतु तुझ्या राय सरांचा काल फोन की हा कार्यक्रम वेळ परिस्थितीमध्ये आपल्याला करायचा आहे खरं म्हणजे या कार्यक्रमाला आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी सचिन सुरवंशी साहेबांचे नुकतंच प्रमोशन झालेले त्याला बंदीवर नागपूरला गेलेले अतिशय चांगला प्रशासक आपल्या या तालुक्याला गलविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लाभलेला होता त्याच्या तालुक्याचे आपले नवनियुक्त तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता परंतु दोनही अधिकाऱ्यांना काहीतरी महत्त्वाचे कामं लागल्यामुळं मला असं वाटतं ही जबाबदारी आता माझ्यावर येऊन पडली आणि मग वेळेस आता काम कार्यक्रमामध्ये कितीला बदल करायचा म्हणून आपण आता हा कार्यक्रम या ठिकाणी सपोर्ट करतोय सर्वप्रथम मंचकावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या आणि माझ्यासह ज्या ज्या माझ्या विद्यार्थी बांधवांना या ठिकाणी पक्षीस मिळालेले त्या सर्वांचं त्यांच्या पालकांचं आणि त्यांना शिकवणारे आमच्या सर्व शिक्षक ठिकाणी मनापासून अभिनंदन <laughs> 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 करतो विद्यार्थी मित्र मी देखील माझ्यासारख्या अतिशय दुष्काळी भागातून या ठिकाणी शिक्षण घेऊन पुढे आलेलो आहे एका फाटा तुमच्यापेक्षा वेळा व्यक्ती नाहीये सिन्नर तालुक्यातलं गाव देखील अतिशय विषय लागलं म्हणजे दोन पिकं आमच्या कशा निघतात शिकतात शिंदरचा जर पश्चिम भाग आपण पाहिला तर त्या ठिकाणी दोन पिकं कशा निघतात अतिशय तुमच्या शेतीवर त्या ठिकाणी आमचं सर्व शेतकरी बांधव आपली उपजीविका चालवत असतो आणि अशाच एका सर्वसामान्य खेळण्यातून मी या ठिकाणी बी एस सी आय प्रवेश घेतला मला आनंद आहे की आज आमचे मित्र तुषार अहिर सरांचा माझ्या हस्ते या ठिकाणी सत्कार झाला अमरावतीला त्यांना कुठला पुरस्कार मिळाला प्रश्न निर्माण पुरस्कार आमच्या वर्गमित्राला मिळाला आहे आणि आपल्याच वर्गमित्राचा सत्कार आपल्याच हाताने व्हावं मला असं वाटतं याच्यापेक्षा वेगळा दुर्ग शरकार येऊन नसावा म्हणून मी त्याचं देखील या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो तर मी या ठिकाणी सांगत होतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अतिशय मोठ्या संधी या ठिकाणी निर्माण झालेल्या आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना मनामध्ये देखील याच्यामध्ये काम करत असत ना त्यामुळे लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या ठिकाणी निसर्गाची प्रतिकूलता असते अशा ठिकाणी विद्यार्थी आणि या एकूणच भागामध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये या प्रतिकूतेला आव्हान देण्याची एक आंतरिक शक्ती आंतरिक या ठिकाणी मिळत असते आणि त्याचा भाग म्हणून जर आपण राज्यभरातल्या एकूण प्रशासकीय अधिकारी त्याची रिक्रुटमेंट आणि या संपूर्ण याच्यावर जर प्रडा टाकला तर या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायला असं वाटतंय की राज्यामधील एमपीएससी पी एस सी मधून निवड होणारे किंवा युपीएससी मधून निवड होणारे विद्यार्थी हे ऐंशी ते नव्वद टक्के एन विद्या दुष्काळी आणि ग्रामीण भागातून आलेले अधिकारी असतात म्हणून आज ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे त्याचं मी म्हणून स्वागत येण्यासाठीच करतो की आपल्याला विषय असं भवितव्य आहे या भागामध्ये काम करणारे आमच्या शिक्षक वृंदांचा देखील सन्मान झालेला आहे काही काही शिक्षक त्या ठिकाणी वेबसाईटावर पुरस्कार घेण्यासाठी आले त्यावेळेस अतिशय उत्कृष्ट अशा काळात विद्यार्थी आमच्या वर्गाने गेले तर याच्यामधूनच त्या आमच्या शिक्षणाची गुणवत्ता त्या ठिकाणी अजूनही होते तर विद्यार्थी वाजवून मन लावून अभ्यास करा अतिशय मोठं व्हायचंय केवळ के एम पी एस सी आपण टार्गेट न ठेवता आमच्याकडनं आमच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ पदांवर जाण्यासाठी आपण प्रयत्न करा आणि या प्रयत्नाचा भाग म्हणून आपण आपले शिक्षक असतील ग्रामस्थ असतील हे आपल्याला सदैव त्या ठिकाणी पाठवा देतील आपल्यापैकी काही लोकांना जर वाटलं आता या ठिकाणी कॉलेज आहे मला माहीत नाही परंतु महाविद्यालयीन लोकांना युवतींना जर काही वाटत असेल की वाट या ठिकाणी मार्गदर्शनासाठी आमच्यासाठी काही अधिकाऱ्यांना बोलवणं गरजेचं आहे तर निश्चितपणाने आपण कशा पद्धतीचा विषय आमच्यापर्यंत मांडा आपल्याला मार्गदर्शनासाठी आणि या भागातल्या आमच्या ग्रामस्थांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सदैव तत्पर राहून एवढंच या ठिकाणी मार्गदर्शन आज या ठिकाणी करतो जास्त वेळ नसल्यामुळं आपल्या सर्वांची या ठिकाणी माफी मागतो परत एकदा पुरस्कार प्राप्त आमच्या सर्व विद्यार्थी बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो ज्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांनी घटून झाल्याचं कारण नाही पुढच्या वर्षी अशा कार्यक्रमाला आपल्याला कसा पुरस्कार मिळेल याच्या अनुषंगाने सर्वांनी तयारी करावी म्हणून आपल्याला आतापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझा माझ्याबरोबर थांबवतो धन्यवाद जय हिंद